सुनसगाव येथे हरिनाम सप्ताह व दिंडी सोहळा संपन्न. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथे कैलासवासी दीपक चौधरी यांच्या स्मरणार्थ आई आशाबाई व वडील राजेंद्र चौधरी तर भाऊ जितेंद्र चौधरी यांनी सलग पाच वर्षे हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. त्यानिमित्ताने गावातून हरिभक्त परायण नामदेव महाराज दहिगाव व रमेश महाराज सुनसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी सोहळा काढण्यात आला. या दिंडी सोहळ्यात वारकरी व ग्रामस्थांनी महिलांनी सहभाग घेतला होता. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि तुझ्या चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा, हो चरणीच्या गंगा, तुझ्या चरणी कोणाला कैसे होली केले सावरिया के संग, कैसे होली केले सावरिया के संग, कैसे होली।